नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेंद्र काळे आयडियल फाउंडेशन आपलं सहर्ष स्वागत करतो. हे आपण बघू शकता, पूर्ण टोमॅटोचा प्लॉट आहे आपल्या आयडियल ॲग्रिसर्चच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली चालू आहे. आज तुमचं पूर्ण नाव सांगा दादा.
गणेश शिवाजी लोखंडे, बरंजाळा.
आपल्याला आतापर्यंत जे मार्गदर्शन झालं याच्याबद्दल काय वाटतं?
तुमचंच मार्गदर्शन त्याला पूर्ण.
तर मार्गदर्शन व्यवस्थित आहे का?
चांगलं आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आता सगळ्याकडं जे शेतकऱ्यांकडं पाणी भरपूर आहे विहिरीमध्ये, पण बहुत त्याच प्लॉटवर काय होतं की शेतकरी अतिरिक्त पाणी देतात की गरज नसताना झाडाला जेवढं पाणी अवस्था पाहिजे आता तेवढंच पाणी देता गेलं पाहिजे. तर तुम्ही अतिरिक्त पाणी दिलं की ते अन्नद्रव्य जास्त तयार होत नाही आणि झाडाची वाढ होत नाही. तर त्याचं आपल्याला वापसा कंडिशन कशी चेक करायची, ना कोणतं मीटर आहे ना काही, आपल्या हातानं आपण त्याची वापसा कंडिशन चेक करायची. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता आपला जो बेड आहे तो बेड दोन्ही झाडाच्या वर घे, दोन्ही झाडाच्या वरी मागून आहे ना असं मल्चिंग वरती करायची. आणि हे जे पाणी आलेलं आहे आता जिथपर्यंत झाडाची मुळे तिथपर्यंत उकरायचं आहे खाली. उकरल्यानंतर काय होतं, जितकं उकरलं आणि जर आपल्याला घट्ट असा गोळा तयार झाला तर झाडाचं त्या बेडमध्ये म्हणजे त्या प्लॉटला पाणी द्यायचं नाही. जोपर्यंत मातीचा गोळा आपल्या हातात माती निसटत नाही अशी, तोपर्यंत त्या झाडाला पाणी द्यायचं नाही. अशी माती निसटल्यानंतर आपण त्या झाडाला प्लॉटला पूर्णपणे पाणी देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आपण एवढी पिकाची आपण आता सध्या तरी काळजी घ्यावी. धन्यवाद.